आज आम्ही तुम्हाला bigg boss marathi 5 मधील स्पर्धक संग्राम चौगुले याच्या पत्नी आणि कुटुंबियाविषयी सांगणार आहोत. संग्राम याचे आई वडील शिक्षक होते. संग्रामच्या पत्नीचं नाव आहे स्नेहल. स्नेहल देखील कलाकार आहे. या दोघांना श्रिया आणि शौर्य अशी दोन मुलं आहेत. शौर्य देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत फिटनेस आणि जिम क्षेत्रात करिअर करेल असं दिसतंय, कारण तो आपल्या वडिलांना जिमच्या क्षेत्रात मदत करताना दिसतोय. संग्राम आणि शौर्याचे अनेक व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. शौर्यने मागच्याच वर्षी बोर्ड एक्झाम दिलेले आहेत. संग्रामच्या बायकोबद्दल सांगायचं झालं तर संग्रामची बायको ही देखील एक कलाकार आहे. संग्राम आणि स्नेहलच्या लव्ह स्टोरीबद्दल आणि तिच्याबद्दल जाणून घेऊयात. संग्राम आणि स्नेहलची ओळख कॉलेजमध्ये झाली. संग्रामची बायको स्नेहल ही कॉमर्स ग्रॅज्युएट आहे. सोबतच तिने फर्ग्युसन कॉलेजमधून फॅशन डिझायनिंगचा कोर्स केलेला आहे. पुण्याच्या मॉडेल कॉलेजमध्ये कॉमर्स ग्रॅज्युएशन करत असताना तिची ओळख BA ला असलेल्या संग्राम चौगुले सोबत झाली. तिने संग्रामच्या शरीरावर नाही तर स्वभावावर प्रेम केलं. त्यावेळी संग्रामची एवढी बॉडी देखील नव्हती. खूपच कमी वेळात या दोघांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. 4 दिवस हे एका डान्स प्रॅक्टिसमध्ये एकमेकांच्या प्रेमात पडले. यांच्या घरीही काहीच प्रॉब्लेम नव्हता. स्नेहलने आपल्या वडिलांना मनवलं आणि लग्न करेन तर ह्याच्याशीच करेन असं सांगितलं. वडिलांनीही अगदी सहजपणे संग्रामला दुसऱ्या दिवशी जेवणाला बोलवलं आणि मग लग्नाची बोलणी उरकली. लग्नाआधी स्नेहल खूप फूडी होती, पण संग्रामबरोबर राहून ती फिटनेस आणि वर्कआउटवर लक्ष केंद्रित करायला लागली आणि म्हणूनच 2 मुलं झाल्यानंतरही तिला Mrs Pune, Mrs Maharashtra, Mrs Pimpri Chinchwad असे अनेक पुरस्कार मिळाले. ती उत्तम मॉडेल आहे. सोबतच 2018ला तिनं पॉवर लिफ्टिंगमध्ये सिल्वर मेडल देखील मिळवलं. 2018लाच तिला सिंधुताई सपकाळ यांच्या हातून आदर्श मातेचा पुरस्कार देखील मिळाला. ती उत्तम फॅशन डिझायनर आहे. तिचा स्वतःचा बिझनेस ती उत्तमपणे सांभाळत आहे. तर मग तुम्हाला संग्राम आणि स्नेहलची लव्ह स्टोरी आवडली का? तुम्हाला संग्राम आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.